नमस्कार, मी कोकण बाजार उद्योजक कांचन पालकर आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे दक्ष एंटरप्राइजेस. कोकण बाजार भरतोय बोरिवली आनंदराव पवार हायस्कूल येथे दिनांक 4 मे आणि दिनांक 5 मे रोजी शनिवार आणि रविवार आनंदराव पवार हायस्कूल वजिरा नाका येथे. तर आपण सर्वांनी नक्की भेट द्या. माझाही स्टॉल असणार आहे. माझ्या स्टॉलवरती आपल्याला सर्व प्रकारचा कोकणी मेवा, घरगुती पीठ, घरगुती मसाले, त्याचप्रमाणे रेडी सरबत आहेत, ताटातील आंब्याची साठं, फणसाची साठं आणि तळलेले गरं असं विविध प्रकारचा कोकणी मेवा आपल्याला तिथे पाहायला मिळेल. आणि आपल्या सर्व कोकण बाजारातील सर्व उद्योजक तिथे आपल्याला त्यांचे सुद्धा स्टॉल असणार आहेत. तर आपण नक्की भेट द्या. धन्यवाद.
मी मानसी साळुंखे. माझ्या ब्रँडचं नाव आहे मानसी क्रिएशन. कोकण बाजार मंचचे 60वे प्रदर्शन आयोजित होत आहे येत्या 4 आणि 5 मे रोजी आनंद पवार हायस्कूल, वजिरा नाका, बोरिवली वेस्ट येथे. सर्व कोकण बाजारच्या सर्व ग्राहकांना आणि सर्व बोरिवलीकरांना आग्रहाचे आमंत्रण आहे. माझा स्टॉलही असणार आहे आणि माझ्या स्टॉलवर तुम्हाला वेगवेगळे नवीन आर्टिकल्स या वेळेला पाहायला मिळतील, तेव्हा नक्की भेट द्या. नमस्कार.
नमस्कार, मी निखिल अनंत सागवेकर. येत्या 4 आणि 5 मे 2024 शनिवार आणि रविवार रोजी बोरिवली वेस्ट येथे आनंदराव पवार विद्यालयामध्ये कोकणी बाजार भरणार आहे. त्यामध्ये माझा स्टॉल आहे. यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे लोणची, घरगुती मसाले, घरगुती पिठं, घरगुती लाडू, चिवडा तसेच अन्य कोकणी उत्पादनं तुम्हाला मिळतील. त्या सर्वांनी आवर्जून माझ्या स्टॉलला भेट द्या. जय हिंद, जय कोकण.
नमस्कार, मी साने काकू. 4 आणि 5 मे रोजी बोरिवलीच्या वजिरा नाका येथील आनंदराव पवार हायस्कूलमध्ये कोकण बाजार भरत आहे. माझ्याकडे कोकणी मेवा असणार आहे, तेव्हा सर्वांनी भेट द्या नक्की.
नमस्कार, माझं नाव श्रेया मोरे आहे. माझ्या ब्रँडचं नाव आहे शारदा कलेक्शन. येत्या 4 आणि 5 मे रोजी बोरिवली पश्चिम येथील आनंदराव पवार शाळेमध्ये कोकण बाजारचं 60वं प्रदर्शन भरतंय. तिथे माझाही स्टॉल असणार आहे, तर तुम्ही सर्वांनी नक्की भेट द्या माझ्या स्टॉलला. धन्यवाद.
नमस्कार, मी गणेश परब, कोकण बाजार उद्योजक. माझ्या व्यवसायाचे नाव आहे परब फूड प्रोडक्ट. 4 आणि 5 मे रोजी 60वा कोकण बाजार भरतो आहे आनंदराव पवार हायस्कूल, वजिरा नाका, बोरिवली इथे. सगळ्यांनी नक्की भेट द्या. धन्यवाद.
नमस्कार, मी कोकण बाजार उद्योजिका वर्षा तावडे. आपला पुढील कोकण बाजार आहे 4 आणि 5 मे ला आनंदराव पवार हायस्कूल, बोरिवली. मी घेऊन येते आपल्यासाठी खूप सारी हेल्दी प्रोडक्ट्स. तर नक्कीच कोकण बाजारला भेट द्या आणि खूप सारी खरेदी करा.
नमस्कार, मी कोकण बाजार उद्योजिका सुमन परब. येत्या 4 व 5 मेला आपला कोकण बाजार भरतोय आनंदराव पवार हायस्कूल, वजिरा नाका, बोरिवली वेस्ट इथे आपल्या मराठी कोकणी उद्योजकांचे छान छान स्टॉल आहेत. माझाही स्टॉल आहे. माझा ब्रँडचं नाव आहे साईश एंटरप्राइज. माझ्या स्टॉलवर तुम्हाला मिळतील सर्व प्रकारचा कोकणी मेवा, जसा आंबा पोळी, फणस पोळी, उकडे तांदूळ, कोकम, गावठी पोहे असा बरेच प्रकारचा कोकणी मेवा मिळेल. त्याचप्रमाणे घरगुती पीठ, मसाले, मैसूर पाक, त्यानंतर मूग डाळ चकली, सरबत, लोणची, पापड. तेव्हा नक्की भेट द्या कोकण बाजारला. धन्यवाद. जय हिंद, जय कोकण.
नमस्कार, मी वर्षा निमिष भोसले तुम्हा सर्वांना 4 आणि 5 मे रोजी बोरिवली वजिरा नाका आनंदराव पवार हायस्कूल येथे आयोजित होणाऱ्या 60व्या कोकण बाजारानिमित्त आमंत्रित करीत आहे. माझा रेडीमेड कपड्यांचा स्टॉल आहे, तर तुम्ही तिथे सर्वांनी येऊन आम्हा मराठी उद्योजकांना प्रोत्साहन द्यावे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव आहे वल्लरी आणि मी आहे कोकण बाजार उद्योजिका. माझ्या ब्रँडचं नाव आहे आभा फॅशन. तर येत्या 4 आणि 5 मेला बोरिवली पश्चिम वजिरा नाका इथे आनंदराव पवार शाळेमध्ये भरतोय कोकण बाजार आणि या कोकण बाजारात माझाही स्टॉल आहे. माझ्या स्टॉलवर तुम्हाला हँडमेड आणि रेडीमेड दागिने बघायला मिळतील आणि त्याबरोबर मिळतील उन्हाळ्यात वापरण्यासाठी सोयीस्कर असे कॉटनचे स्कर्ट, स्टोल आणि कुर्तीज वगैरे. तर तुम्ही आपल्या या कोकण बाजाराला नक्की भेट द्या. 4 आणि 5 मे, बोरिवली पश्चिम वजिरा नाका आनंदराव पवार शाळा इथे सकाळी 11 ते रात्री 9 पर्यंत. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया नर, कोकण बाजार उद्योजिका. येत्या 4 आणि 5 मेला आपला 60वा कोकण बाजार भरतोय बोरिवली वेस्ट येथे आनंदराव पवार हायस्कूल या ठिकाणी. तर त्यामध्ये माझाही स्टॉल असणार आहे. माझ्या स्टॉलमध्ये साड्या आणि ज्वेलरीचं कलेक्शन आहे. तर सर्वांनी नक्की भेट द्या आणि खूप सारी खरेदी करा. Thank you.